रोपच जातोय ते आपल्या ह्यांना सांगल्यापासून रोपच जाणार ते आता.
अच्छा.
जाणार म्हणते ते आपल्याला प्लॉट कसा काय उचलला तर हे औषध वापरा, किरण वाघुणे सांगितले ते औषध वापरा, चांगला रिझल्ट आहे, बऱ्यापैकी चांगला मिळतो याचा रिझल्ट.
नमस्कार, मी Poonam Kokare, sales and marketing coordinator, Biofactor प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत केळी उत्पादक शेतकऱ्यांकडे, ज्यांनी आपल्या Biofactor कंपनीचे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया त्यांना आपल्या प्रोडक्टचे कसे रिझल्ट्स किंवा त्यांचे काय अनुभव आहेत ते. नमस्कार, आपलं नाव सांगा,
कृष्णदेव पांडुरंग कोळेकर,
आपलं ठिकाण, मोबाईल नंबर.
मौद, 7083771653.
अच्छा, आता आज तुम्हाला मुलाखत द्यायचं खास कारण म्हणजे हेच की तुम्ही जी आमची बायोफॅक्टरची उत्पादने वापरली आहेत त्याबद्दलचे तुमचे आम्हाला अनुभव आमच्या प्रेक्षकांना सुद्धा समजावेत म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत.
वापरले ते
तर केळीचा जो तुमचा प्लॉट आहे तो आता किती महिन्यांचा आहे साधारणतः?
4 महिन्याला.
तरी किती एकरेजमध्ये तुम्ही केळी लावलेली आहे?
1 एकर मध्ये लावली.
किती झाडं असतील?
1250.
अच्छा, तर Biofactor ह्या कंपनीची ओळख तुम्हाला कशी झाली?
ते एक किरण वाघमोडे बागाच्या दुकानात होतं, तिथून भेट झाली त्यांची.
अच्छा, तर जी तुम्ही वापरली होती तेव्हाचा तुमचा अनुभव आणि बायोफॅक्टरची उत्पादनं वापरल्यानंतरचा तुमचा काय अनुभव तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगावासा वाटतो?
काय नाही, रिझल्ट तुमच्या औषधाचा चांगला रिझल्ट. किडीचा बुंदा फिंदा पानं फिनं चांगली रुंद आहे ती औषध तुमची वापरतोय, ही केळीची पानं फिनं चांगली येते.
आणि तुम्हाला काय म्हणजे बाकीचे शेतकरी बोलताना काय म्हणतात की तुमचं?
मग ते जाणार येणारे सुद्धा म्हणते त्याला केळी चांगल्या बसलेल्या.
अच्छा.
म्हणजे कुठल्या साहेब आहेत तर आम्ही सांगतो किरण वाघमोडे म्हणून, किरण वाघमोडे साहेबांचा रिझल्ट चांगला आहे म्हणून सांगतोय. आणि ह्याच्या अगोदर एक महिना जे आपला जे प्लॉट होता ते पाण्यामुळे ह्याच्यामुळे ते रिझल्ट चांगला भेटला नव्हता आपल्याला. मग ह्यांची बागला दुकानात भेट झाल्यानंतर आपला रिझल्ट चांगला बसला ह्याच्यावर.
म्हणजे आधी रिझल्ट चांगले भेटत नव्हते, म्हणजे एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम येत होता प्लॉटवर?
नाही, रोपच जातोय ते आपल्या ह्यांना सांगल्यापासून रोपच जाणार त्या.
कोणती औषधं वापरली?
जमीन भुसभुशीत झाली सोल्यापासून आणि मुळीत बऱ्यापैकी वाढ झाली वापरला बेसल डोस मध्ये, त्यामुळे रिझल्ट बऱ्यापैकी ह्या झालाय.
ड्रिपने फक्त दोनदा सोडलंय, जाग्यावर प्लॉट थांबला होता आपला, पण प्लॉट हे सोडल्यामुळे दोनदा सोडल्यामुळे प्लॉट बऱ्यापैकी वाढला. लोक आले आणि बुंदा बऱ्यापैकी फुगला. जा
बायोफॅक्टरची उत्पादने वापरून तुम्ही समाधानकारक तुम्हाला रिझल्ट भेटलेत का?
अहो आहे समाधान आहे.
आजूबाजूच्यांचं तुमच्या प्लॉटला बघून तुमचं काय म्हणणं आहे?
येणार जाणारे सुद्धा म्हणते त्याला प्लॉट चांगला बसला, एवढा कसं काय उचललाय प्लॉट, कोणचं साहेब आहे?
अच्छा.
तर आम्ही म्हणतो किरण वाघमणे येतं, किरण वाघमणे साहेब आहेत.
मी इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला तुम्हाला द्यावासा वाटतो?
जाणार म्हणते ते आपल्याला प्लॉट कसं काय उचलला, तर हे औषध वापरा, किरण वाघमणे सांगितले ते औषध वापरा, चांगला रिझल्ट आहे, बऱ्यापैकी चांगला मिळतो याचा रिझल्ट.
बरं, आणि म्हणजे बाकीच्यांना तुम्ही आता रिकमेंड कराल का?
जाणार आम्ही वापरले,
बाकीच्या शेतकऱ्यांना सांगाल का आमच्या प्रोडक्ट बद्दल?
आम्ही वापरून बघितलं, आम्ही वापरून बघितले, तुम्ही पण वापरून बघा ना ते रिझल्ट कसा आहे.